2024 कित्येक चित्रपट आले, मराठीमध्ये आले, हिंदीमध्ये आले, तेलुगूमध्ये आले, प्रत्येक भाषेमध्ये आले, पण अंगाला शहारा येईल असा एकही चित्रपट सध्या आलेला नाहीये. परंतु आता एक चित्रपट येतोय जो संपूर्ण वर्षाची कसर काढणार आहे. 2024 या संपूर्ण वर्षाची कसर काढणारा चित्रपट येतोय. त्या चित्रपटाचं नाव आहे छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित, यांच्या जीवनावर आधारित चित्रपट येतोय. मी या चित्रपटाचं टीजर पाहिलं, कडक. स्त्री 2चा जो पिक्चर होता त्याच्यामध्येच, म्हणजे ते थिएटरमध्येच याचं टीजर दाखवण्यात आलं होतं, पण काय टीजर होतं,
छत्रपति शिवाजी महाराज को शेर कहते हैं औरंग, और शेर के बच्चे को
अंगाला शहारे येतील, अक्षरशः शहारे येतील, काटे येतील असं टीजर होतं ते. टीजर काही सेकंदाचं आहे, काही सेकंदाचं नाही तर एक मिनिटाचं म्हणा, पण डोळ्याची पापणी सुद्धा मिटणार नाही असं हे टीजर होतं. आता हे टीजर रिलीज झालेले म्हणजे तुम्ही यूट्यूबवर पाहू शकता, सर्व प्लॅटफॉर्म जे आहेत तिथं पाहू शकता, पण टीजर एकदा तुम्ही बघाच. या चित्रपटामध्ये vicky kaushal छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका करणार आहे आणि rashmika mandana महाराणी येसुबाई यांची भूमिका करणार आहे. आता याच्या व्यतिरिक्त या चित्रपटामध्ये जर आपण पाहिलं तर अक्षय खन्ना, आशुतोष राणा हे सुद्धा भूमिकेमध्ये आहेत. अतिशय चांगला चित्रपट दिसतोय, वर्षामध्ये सर्वात चांगला आणि अतिशय सुंदर असा चित्रपट येणार आहे छावा. हा चित्रपट 6 डिसेंबर रोजी रिलीज होणार आहे. 6 डिसेंबर. 6 डिसेंबरला अजून एक चित्रपट जो म्हणजे संपूर्ण भारतामध्ये हिट होतोय, त्याचा पहिला भाग अतिशय चांगला हिट झालेला होता, तो म्हणजे पुष्पा 2, हा सुद्धा 6 डिसेंबरला येतोय. दोन्ही चित्रपट एकसाथ येणार का हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढे जाऊन एकमेकांची डेट पुढे जाऊ शकते, परंतु छावा असो की पुष्पा असो, दोन्ही चित्रपट अतिशय चांगल्या पद्धतीने जाऊ शकता हे असं तरी मला वाटतंय. तुम्ही ना फक्त एकदा टीजर बघाच, म्हणजे हा सीन एकदा तुम्ही बघाच, काय सीन दिलाय हा, म्हणजे काटे आणि असं जोरात आपण स्वतः सुद्धा ओरडू असा सीन दिलेला आहे हा. या संपूर्ण टीजरमध्ये बॅकग्राऊंड म्युझिक असो, ते पूर्ण सीन असो, ॲक्टिंग असो, अतिशय चांगली अशी ॲक्टिंग केलेली आहे आणि अतिशय चांगलं असं टीजर दाखवलेलं आहे. तर चित्रपट नक्कीच 100% चित्रपट हा थिएटरमध्येच पहा. असा चित्रपट येणं संपूर्ण भारतामध्ये येणं गरजेचं होतं. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आधारित चित्रपट येणं गरजेचं, ते पण हिंदीमध्ये, संपूर्ण भारतामध्ये.
हा चित्रपट येतोय. थिएटरमध्ये जाऊनच पाहण्याची गरज आहे. अतिशय चांगला चित्रपट येणार आहे, तर नक्की चित्रपट थिएटरमध्ये जाऊन पहा. याविषयी काही नवीन माहिती आली तर नक्की परत एक किंवा दोन व्हिडिओ नक्की येणार आहे. तुम्हाला काही माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीसारखं सबस्क्राईब करा. धन्यवाद.